नमस्कार, मी मयुरा, Cook with Mayura मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बालदिन विशेषमध्ये साधा आणि सोप्यात सोपा चॉकलेट केक कसा करायचा ते पाहूयात. याआधी आपण rava cake, ऑरेंज केक तसेच मग केक्स असे केकचे प्रकार आपण आधीच पाहिलेत. तर आजचा केक आपण Bourboun बिस्किटांपासून बनवणार आहोत. चवीला खूप टेस्टी आणि डिलिशियस लागतो. खूप कमी साहित्यात तयार होतो. चला तर सुरुवात करूयात. चॉकलेट केकसाठी लागणारं साहित्य पाहूयात. आधी 3 Bourboun बिस्किटांचे पुडे, 1 कप दूध, उकळून थंड केलेले दूध आहे आणि लागणार आहे 1 पॅकेट इनो फ्रूट सॉल्ट. फक्त ही 3 जिन्नस वापरून केक तयार करणार आहोत. Bourboun बिस्किटांऐवजी तुम्ही कोणतीही बिस्किट या ठिकाणी वापरू शकता, जसे की ओरिओ, हाइड अँड सीक. ही झाली चॉकलेट केकसाठी. आणि जर तुम्हाला चॉकलेट केक पसंत नसेल तर सिंपल ग्लुकोज किंवा पार्लेजी बिस्किट या ठिकाणी तुम्ही वापरू शकता. आणि वर डेकोरेशनसाठी इथे मी बदाम आणि अक्रोडचे बारीक तुकडे घेतले आहेत, पण हे टोटली ऑप्शनल आहे, त्यामुळे इथे मी ड्रायफ्रुट्स काउंट केले नव्हते. तर आधी आपण घेतलेले बिस्किट्स एका बोलमध्ये काढूया. Bourboun बिस्किटांवर साखर स्प्रिंकल केलेली असते, तसेच आत चॉकलेट क्रीम असल्याने एक्स्ट्रा साखर, बटर किंवा तूप ॲड करावे लागत नाही. तिन्हीही पुडे आपण या ठिकाणी फोडून घेतले आहेत. आता यातली बिस्किट मोडून मिक्सरच्या भांड्यात काढूया, जेणेकरून बारीक करायला सोपे जाईल. आधी अर्धी बिस्किट मिक्सरच्या भांड्यात काढून बारीक पावडर करून घेणार आहोत. आता या ठिकाणी बघा, मस्त पावडर तयार झाली आहे. याला बोलमध्ये काढूया. राहिलेली बिस्किटही मिक्सरच्या भांड्यात काढून पावडर करावी. आता घेतलेली सगळी बिस्किटांची पावडर बोलमध्ये काढून घेतली आहे. यात आता दूध ओतूया. घेतलेला संपूर्ण कपभर दूध ओतावे लागेल. याला छान मिक्स करूया. एकदम स्मूथ कन्सिस्टन्सीचे बॅटर तयार व्हायला हवं. यासाठी चमच्याने किंवा विस्कने छान मिक्स करावे आणि 5 मिनिटांसाठी बॅटर असेच ठेवून द्या, ज्यामुळे बिस्किटचे राहिलेले मोठे कण दुधात विरघळतील आणि बॅटर अगदी छान स्मूथ होईल. या ठिकाणी जसे की स्क्रीनवर दिसत आहे, स्मूथ बॅटर तयार झाले आहे. यात एक्स्ट्रा दूध किंवा पाणी घालावे लागत नाही, हे लक्षात घ्या. आता आपण जसे नॉर्मल केकच्या टीनला ग्रीस करून घेतो तसे या ठिकाणी कुकरच्या भांड्याला आतून तेल व्यवस्थित लावून घेतले आहे. वर थोडा मैदा स्प्रिंकल करून घेतला आहे. या ठिकाणी सगळ्यात शेवटी इनो ॲड करूया आणि पुन्हा एकदा बॅटर छान मिक्स करायचं आहे. दुसरीकडे गॅसवर कुकर मध्यम आचेवर गरम करायला ठेवला आहे. या ठिकाणी बॅटर छान फ्लफी झालेले दिसत आहे.
आता केकच्या भांड्यात बॅटर ओतून 1-2 वेळा टॅप करून घ्या, जेणेकरून यात असलेली हवा निघून जाईल. वर ड्रायफ्रूट स्प्रिंकल करावे. या ठिकाणी मध्यम ते फुल आचेवर 6 मिनिटे कुकर प्रीहीट करून घेतला आहे. आत एक स्टँड ठेवले आहे. स्टँडवर केकचा डबा ठेवावा आणि वर झाकण लावून घेणार आहोत. झाकणाची शिट्टी तेवढी काढली आहे, रबर तसाच ठेवायचा आहे, ज्यामुळे केक लवकर बेक होईल. आपल्याला केक मंद आचेवर साधारण 30 ते 35 मिनिटे बेक करावा लागेल. 30 मिनिटांनंतर चेक करून बघा. साधारण 35 मिनिटे झाली आहेत. केक खूप छान फुलून आलेला दिसत आहे. चाकू इन्सर्ट करून बघूयात. चाकू क्लीन दिसत आहे, म्हणजेच केक तयार आहे. याला आपण बाहेर काढूया. केक तयार झाल्यानंतर कुकरही क्लीन दिसत आहे, कुठेही करपलेला किंवा जळलेला दिसत नाहीये. यात आपण पाणी किंवा मीठ ॲड केले नव्हते. केक पूर्ण थंड झाल्यानंतर आधी कडा लूज करूया. वर एखादी प्लेट ठेवावी. टीन उलटे करून वर एकदा टॅप करावे. केक अगदी व्यवस्थित बाहेर आला आहे. किती स्पॉन्जी आणि मॉइस्ट केक झालाय तुम्ही बघू शकताय. आता केक कट करूया. वाव, खूपच सुंदर दिसतोय. किती सॉफ्ट आणि स्पॉन्जी केक झालाय. हा केक खूप टेस्टी आणि डेलिशियस लागतो. तुमच्या मुलांना नक्कीच आवडेल. तेव्हा घरी ट्राय करा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवा. नेहमीप्रमाणे आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच Cook with Mayuraला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.